नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, देवी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी काही खास ज्योतिषीय उपाय सांगत असतात. असे म्हटले जाते की ज्या घरात माता लक्ष्मीचा वास असतो त्या घरात माणसाला कोणत्याही प्रकारचे दुःख सहन करावे लागत नाही. घर सुख, समृद्धी आणि ऐश्वर वैभव लाभलेले असते. माणसाच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची कमतरता नसते. म्हणून आज आपण बघूया या माता लक्ष्मीची आपण पूजा कशी करावी आणि कोणते उपाय केल्याने ती प्रसन्न होईल. या शुक्रवारी यापैकी कोणताही उपाय केल्यास एखाद्या व्यक्तीचे भाग्य देखील बदलू शकते. तुमची संपत्ती वाढण्यासाठी कोणत्याही मंदिरात शुक्रवारीच्या दिवशी जाऊन एक एकाक्षी नारळ घेऊन मंदिरात ठेवा. त्यानंतर देवीची पूजा करा, माता लक्ष्मीची आराधना करा, पूजा करा, स्मरण करा, तिचे नामजप करा, तुमच्या मनातील इच्छा सांगा, तिला फुले वाहा अर्पण करा, भोग अर्पण करा आणि नंतर व्यवस्थित उदबत्ती लावा. थोडा वेळ माता लक्ष्मीचा नाम जप करा. लक्ष्मीप्रमाणेच एकाक्षी नारळाचीही पूजा करा. पूजा झाल्यावर तो तिथे सोडावा. हा उपाय केल्याने तुमच्या संपत्तीत वाढ होईल व तुमच्या मनातील इच्छा देखील पूर्ण होण्यास मदत होईल. हा उपाय दर शुक्रवारी असे 7 शुक्रवार नक्की करा. सौभाग्य वाढवण्यासाठी एका शुक्रवारी 1 रुपयाचे नाणे घेऊन माता लक्ष्मी समोर ठेवा. यानंतर धनदेवी माता लक्ष्मीची पूजा करा आणि त्या नाण्याचीही पूजा करा. यानंतर ते नाणे मंदिरात ठेवा. त्यानंतर ते नाणे उचला आणि लाल रंगाच्या कपड्यात बांधा. यामुळे सौभाग्य वाढते आणि ते बांधलेले नाणे मंदिरात ठेवून, तुमच्या घरच्या मंदिरात ठेवून त्याची रोज पूजा करा. त्यामुळे तुमचे सौभाग्य वाढते. मंडळी, जर तुम्हाला तुमच्या आयुष्याचा जोडीदार खूप प्रगती व्हावी, पगार वाढायचा असेल तर स्नान वगैरे केल्यानंतर माता लक्ष्मीचा या मंत्राचा जप करा. हा मंत्र आहे श्रीम ह्रीम श्रीम. याचा किमान एक जपमाळ करा. उत्तम आरोग्यासाठी माता लक्ष्मीच्या मंदिरात शंख अर्पण करा. तसेच माता लक्ष्मीला मखाना आणि तूप अर्पण करा. त्याचबरोबर हात जोडून उत्तम आरोग्याची प्रार्थना करा आणि माता लक्ष्मीचे नामस्मरण करा. यामुळे आरोग्यही चांगले राहील.
जीवनात चांगल्या पदावर जायचे असेल तर माता लक्ष्मीला कुंकू लावा. याचबरोबर देवी लक्ष्मीला दूध आणि तांदळाची खीर अर्पण करा. नंतर हा प्रसाद लहान मुलांमध्ये वाटून स्वतः देखील खा. तर मंडळी, हे सांगितलेले सर्व उपाय तुम्ही दर शुक्रवारी करा. असे तुम्ही निदान 7 शुक्रवार तरी करा. आणि तुम्हाला जमल्यास माता लक्ष्मीला नेहमी गुलाबाचे फूल अर्पण करा, गुलाबाचे अत्तर अर्पण करा. असे केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील व तुमचे भाग्य उजळायला वेळ लागणार नाही. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ माता लक्ष्मी विषयी होता आणि शुक्रवारीच्या विषयी होता. त्यामुळे आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.